ती आणि मी, प्रज्ञा शिंदे लिखित आईवरील ही कविता आपण बघणार आहोत. पडल्या आठ्या भाळी जन्माने तुझ्या, पडल्या आठ्या भाळी जन्माने तुझ्या, परी उमटले विश्वासाचे हसू ओठांवरी तिच्या, परी उमटले विश्वासांचे हसू ओठांवरी तिच्या. तुझ्या निष्पाप बोलांनी लागली मायेची ओढ, तुझ्या निष्पाप बोलांनी लागली मायेची ओढ, कशी बदलली मन उकलेना हे गोड, कशी बदलली मन उकलेना हे गोड. कसे सरले हे दीस जणू फिरले ग मोरपीस, कसे सरले हे दीस जणू फिरले ग मोरपीस, पाणावले डोळे कौतुके बघताही तुझी झेप, पाणावले डोळे कौतुके बघताही तुझी झेप. क्षण तो नजीक ज्याची तुला हुरहुर अन मला काळजी, क्षण तो नजीक ज्याची हुरहुर तुला अन काळजी मला, ज्याने आयुष्याचा ठेवा एका दिवसात परका झाला, ज्याने आयुष्याचा ठेवा एका दिवसात परका झाला. धन्यवाद.